सर्वात पहिली गोष्ट, दीड कोटीचं टॉयलेट एक, हा कुठला कुठला खर्च आहे? याच्या मागचं काय गणित आहे, आर्थिक गणित काय आहे, याची खरं तर चौकशी केली पाहिजे. आणि फुटपाथवर शौचालय, आमच्यासारखे लोकप्रतिनिधी अध्यक्ष महोदय अपंगांच्या स्टॉल करता फुटपाथवर परवानगी मागतात, आम्हाला स्टँडर्ड उत्तर मिळतं की फुटपाथवर कुठल्याही प्रकारचं बांधकाम करायला सर्वोच्च न्यायालयापासून बंदी घातलेली आहे. एकही अपंगाचा स्टॉल हा अलाउड केला जात नाही. आणि त्यामुळे आपण, मला दोन प्रश्न, माझे प्रश्न आहेत. या काय आकांक्षी टॉयलेट, हे टॉयलेट निर्माण करणाऱ्या माणसाला तिकडे तुम्ही ऍडव्हर्टायझिंगचे राईट्स हे दिलेत का? हा माझा पहिला प्रश्न आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे, करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि खरं तर ही कामं तात्काळ स्थगित नव्हे, रद्द करण्याची मागणी मी तिसऱ्या प्रश्नाच्या द्वारे आपल्याकडे करतोय.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी अ, सन्मान्य सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना असं सांगितलं की तीस दिवसामध्ये याची आपण चौकशी करू आणि त्याच्यामध्ये आवश्यकता नसेल तर ही करण्याची काय फार मोठं महानगरपालिकेला किंवा डीपीसीचे पैसे खर्च करण्याची काय आवश्यकता नाही. सन्मान्य सदस्यांनी सांगितले की ज्यावेळी महानगरपालिकेकडे आपण जातो, अपंगांसाठी स्टॉल मागतो, त्यावेळी आपल्याला फार मोठी नियमावली दाखवली जाते. परंतु ही जर टॉयलेट्स ही फुटपाथवर उभी होत असतील आणि अ, नियमबाह्य काम त्या ठिकाणी होत असेल तर त्याच्यासाठीच मी सांगितलं की अ, तीस दिवसामध्ये याची आपण चौकशी करू. चौकशीमध्ये जे जे काय निष्पन्न होईल त्याच्यावर आपण कार्यवाही करू.
ठीक, ठीक आहे. दोन देतो देतो दोन्ही बाजूला देतो.
महोदय, अध्यक्ष महोदय, फुटपाथवरच्या एन्क्रोचमेंट संदर्भात एक अतिशय महत्वाची लक्षवेधी आहे. आपण त्यामध्ये सावंत साहेब सांगितलं की जर सरकारच एन्क्रोचमेंट करत असेल आणि याची जर गरज नसेल तर आम्ही याला स्थगिती देऊ. हा झाला महापालिकेचा विषय. अध्यक्ष महोदय, गेल्या काही काळामध्ये म्हाडाच्या मार्फत जो आमदार निधी, खासदार निधी किंवा डीपीडीसीचा फंड आहे याला बीएमसी कडनं एनओसी घेतली जाते शेडची, पण बांधकाम होतं फुटपाथवर परमनंट. आणि अशाच या परमनंट बांधकामांमुळे जी पेडेस्ट्रियन फर्स्टची पॉलिसी आहे की नागरिक